नमस्कार मित्रांनो, मराठी विषयात नेहमी विचारले जाणारे वाक्य म्हणी हे फक्त भाषेची शोभा वाढवण्यासाठी नाहीत, तर ते परीक्षेत गुण मिळवण्यासाठी सुद्धा अत्यंत महत्त्वाचे आहेत. तर आपण आजच्या या व्हिडिओत आपण पाहणार आहोत महत्त्वाचे वाक्यप्रचार आणि म्हणी, त्यांचा अर्थ, उपयोग आणि विचारले जाणारे प्रश्न. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुमची तयारीमध्ये एक पाऊल पुढे न्या. तर चला सुरू करूया. हा भाग आहे पहिला, वाक्यप्रचार आणि म्हणी. पहिला प्रश्न आहे पाणी पाजणे. पाणी पाजणे या वाक्यप्रचाराचा अर्थ काय? तर पाणी पाजणे या वाक्यप्रचाराचा अर्थ आहे पराभव करणे. चला दुसरा पाहूया, हात टेकणे. हात टेकणे म्हणजे या वाक्यप्रचाराचा अर्थ आहे शरण जाणे. प्रश्न तिसरा, हातावर पोट असणे म्हणजे गरीब असणे, रोज कमावून खाणारा. रोज कमवून खाणारा आपण त्यास काय म्हणतो? हातावर पोट असणे. प्रश्न चौथा. प्रश्न चौथ्याचा आहे की लाकडं तोडणे. लाकडं तोडणे म्हणजे झोप घेणे, आराम करणे. आराम करणे याचा अर्थ आहे झोप घेणे, आराम करणे. प्रश्न पाचवा, पाय मोडणे याचा अर्थ आहे अपयशी होणे. तर मित्रांनो, प्रश्न सहावा आहे पान उलटणे. पान उलटणे म्हणजे मत बदलणे तो किंवा विचार बदलणे. विचार बदलणे. प्रश्न सातवा आहे आगीत तेल ओतणे म्हणजे वाद वाढवणे. आपण म्हणतो ना भांडण झाल्यावरती कशाला भांडण वाढवतोय, कशाला आगीत तेल ओततोय, तर आपण काय आगीत तेल ओतणे म्हणजे वाद वाढवणे. प्रश्न आठवा. प्रश्न आठवा आहे उंटावरून शेगड्या हाकणे म्हणजे दुर्लक्ष करणे. उत्तर आहे. प्रश्न नववा आहे ओसरीवर थाप मारणे. ओसरीवर थाप मारणे म्हणजे उगाच बडाया मारणे, आपण मोठ्या गोष्टी बोलणे. मोठ्या गोष्टी बोलणे. प्रश्न दहावा आहे चुकीच्या स्वारावर बसणे म्हणजे आपण काय म्हणतो चुकीच्या माणसांवर विश्वास ठेवणे. म्हणजे आपण एखाद्या वेळेस एखाद्या माणसाला म्हणतो की चूक केली मी तुझ्यावरती विश्वास ठेवला, बरोबर? म्हणजे आपण काय म्हणतो चुकीच्या स्वारावरती आपण बसलो, त्याचा अर्थ तो आहे. प्रश्न अकरावा आहे तोंड पाहून ओळखणे. तोंड पाहून ओळखणे म्हणजे हुशारी दाख दाखवणे. प्रश्न बारावा आहे घरात वाघ आणि बाहेर मांजर. तर याचा अर्थ आहे, याचं उत्तर आहे पहिला, तर त्याचा अर्थ आहे घराबाहेर घाबरणारा. म्हणजे आपण म्हणतो ना हर गली में कुत्ता भी शेर होता, तसं घरात वाघ बाहेर मांजर.
प्रश्न तेरावा आहे नाक कापणे. नाक कापणे म्हणजे काय करणे? मानहानी होणे. याचा अर्थ आहे मानहानी होणे. प्रश्न चौदावा, पायघड्या करणे. पायघड्या करणे म्हणजे खुशामत करणे. याचा अर्थ आहे खुशामत करणे म्हणजे काळजी करणे, काळजी घेणे. याचा अर्थ आहे काळजी घेणे. तर पुढचा प्रश्न आहे प्रश्न पंधरा नंबर, आंधळा मागतो एक डोळा. आता आंधळ्याकडे काय नाही आहे, डोळे नाहीत. म्हणजे आंधळा काय मागतो? डोळा मागतो. म्हणजे आंधळा काय म्हणतो? सगळ्यात जास्त मागतो. म्हणून आपण काय म्हणतो? याचा अर्थ आहे जास्त मागणे. प्रश्न सोळावा आहे की शहाणा घोळक्यात हरवला. म्हणजे आपण काय म्हणतो? अयोग्य ठिकाणी माणसाचा उपयोग न होणे. अयोग्य ठिकाणी माणसाचा उपयोग न होणे. प्रश्न सतरावा आहे तोंड बंद करणे. आपण काय म्हणतो? मौन धारण करणे. प्रश्न अठरावा आहे सात जन्माचे नाते. तर सात जन्माचे नाते हे हे खोटं नातं नाही आहे, अल्पकालीन अल्पकाळ टिकणारं नातं नाही आहे, दुरावा असलेलं नातं नाही आहे. तर याचं उत्तर आहे चिरंतन नाते म्हणजे जन्मोजन्मीचे नाते. जन्मोजन्मीचे नाते किंवा नाते. प्रश्न एकोणीसवा आहे पैसा देव किंवा पैसा भूत. मग आपण काय म्हणतो? पैसा चांगला पण आहे आणि पैसा वाईट पण आहे. म्हणजे याचं उत्तर आहे दोन, पैसा चांगलाही आहे आणि पैसा वाईटही आहे. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक वीस, तो आहे चोराच्या उलट्या बोंबा. चोराच्या उलट्या बोंबा म्हणजे आपण काय म्हणतो? एखादी गोष्ट एखाद्याने चुकीची केली असेल आणि तरीही तो मोठ्या आवाजात किंवा मोठ्यानं बोलत असेल किंवा सांगत असेल तर त्याला काय म्हणतो आपण? चोराच्या उलट्या बोंबा. तर याच्यामध्ये याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, चुकीचं असताना इतरांवर दोष ठेवणे म्हणजे चोराच्या उलट्या बोंबा असणे. प्रश्न क्रमांक एकवीस, नाचता येईना अंगण वाकडे. आता नाचता येईना अंगण वाकडे म्हणजे आपण काय म्हणतो? स्वतः दोषी आहे आणि दुसऱ्याला ठरवतो. म्हणजे काय म्हणतो? याचं उत्तर आहे प्रश्न ऑप्शन क्रमांक एक, दोष दुसऱ्यावर टाकणे. प्रश्न क्रमांक बावीस आहे दुधावरची साय. याचा अर्थ आहे वरचं थर. प्रश्न क्रमांक तेवीस आहे हाताची गोष्ट तोंडाशी येणे आणि अडणे. आपण काय म्हणतो? आता आता या या पावसाळ्यामध्ये खूप पाऊस झाला आणि शेतकऱ्यांच्या शेतीतलं पीक वाहून गेलं. आपण काय म्हणतो? हातातोंडाशी आलेला घास निघून गेला. म्हणजे काय, ज्या गोष्टी मिळणार आहेत, शेवटच्या मिळणार होत्या, त्या शेवटच्या क्षणी आपल्याला अपयश आलं किंवा शेवटच्या क्षणी त्या नष्ट झाल्या. म्हणजे याचं ऑप्शन क्रमांक दोन हे उत्तर आहे की शेवटच्या क्षणी अपयश येणे. प्रश्न क्रमांक चोवीस, पायाखालची वाळू सरकणे. पायाखालची वाळू सरकणे किंवा पायाखालची जमीन सरकणे म्हणजे आपण काय म्हणतो? संकट ओढणे किंवा संकट जवळ असणे. संकट जवळ असणे.
असणे किंवा येणे. याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन. तर प्रश्न क्रमांक पंचवीसमध्ये काय आहे? नाकतोंड पुसणे. नाकतोंड पुसणे म्हणजे काय? सेवा करणे. प्रश्न क्रमांक सव्वीस, सिंहाच्या तोंडातले गाठणे. म्हणजे सिंहाच्या तोंडातले गाठणे म्हणजे सिंहापाशी पोहोचणं म्हणजे खूप अवघड गोष्ट आहे, खाऊन घेऊन टाकलं तर. तर सिंहाच्या तोंडातले गाठणे म्हणजे काय? कठीण काम करणे. याचा अर्थ आहे कठीण काम करणे. प्रश्न क्रमांक सत्तावीस, तोंडावर पडणे. तोंडावर पडणे म्हणजे काय? नाचणे आहे का? नाही. शांत राहणे आहे का? नाही. यश मिळणे आहे का? नाही. तर ऑप्शन क्रमांक एक, पराभव होणे. पराभव होणे म्हणजे तोंडावर पडणे. प्रश्न क्रमांक एक अठ्ठावीस, शिळं अन्न. आपल्याला माहिती आहे कालचं अन्न. शिळं अन्न म्हणजे कालचं अन्न. प्रश्न क्रमांक एकोणतीस, डोकं खाणं. अन्न खाणे आहे का नाही? तर रागवणे आहे का नाही? भांडणे आहे का नाही? तर त्याचं उत्तर आहे त्रास देणं. चला तर पुढचा बघूया प्रश्न क्रमांक तीस, आंधळा काय मागेल? तर दोन डोळे मागेल. आता आपण मगाशीच पाहिलं, ज्याच्याकडे जास्त ज्याच्याकडे काहीच नसतं तो काय मागतो? जास्त मागतो. म्हणजे इथे आंधळा काय मागतोय? दोन डोळे मागतोय. म्हणजे काय मागतोय? जास्त मागतोय. तर ऑप्शन क्रमांक एक हे बरोबर आन्सर असणार आहे. प्रश्न क्रमांक एकतीस, पायाखालची जमीन सरकणे. आपण पाहिलं पायाखालची जमीन सरकणे म्हणजे संकट येणे. ऑप्शन क्रमांक दोन हे बरोबर आन्सर. पुढचा प्रश्न काय आहे की डोक्यावरून पाणी जाणे. आपण काय म्हणतो? डोक्यावरून पाणी जाणे म्हणजे सहन न होणे किंवा अति होणे, बरोबर. तर याच्यामध्ये तर आता कुठे अति अति होणे असं तर ऑप्शन नाही, इथे आहे दुसरा ऑप्शन आहे सहन न होणे. तर याचा आन्सर असणार आहे सहन न होणे. प्रश्न क्रमांक तेहतीस, दगडाला पाणी पडणे. दगडाला पाणी पडणे म्हणजे कठीण काम पूर्ण होणे, कठीण काम होणे. ऑप्शन क्रमांक दोन हे बरोबर आन्सर असणार आहे. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चौतीस, नाकानं पाणी येणे. नाकानं पाणी येणे म्हणजे आजारी पडणे, सर्दी होणे. तर ऑप्शन क्रमांक एक हे बरोबर आन्सर असणार आहे. पुढचा प्रश्न, कानाला खडा लावणे. कानाला खडा लावणे. आता आपण काय म्हणतो एखाद्या व्यक्तीला की ठीक आहे, आता इथून पुढे मी कानाला खडा लावला की हे काम मी करणार नाही. म्हणजे आपण काय करतोय, त्या व्यक्तीला आपण सांगतोय किंवा आपण वचन देतोय. आता इथे सांगण्याची क्रिया या तीन पर्यायामध्ये नाही आहे, बरोबर. तर इथे पहिल्या पर्यायामध्ये आहे वचन देणे, याचा आन्सर आहे वचन देणे. प्रश्न क्रमांक छत्तीस, लंगडी घोडी शर्यत जिंकते. तर याचा आन्सर आहे की लंगडी घोडी. आता इथे लंगडी घोडी म्हटलं म्हणजे बलवान व्यक्ती, इथं दुसऱ्या ऑप्शनमध्ये बलवान आहे, त्यामुळे ह्या आन्सर केला. शर्यत कठीण असते हे होणार नाही, काहीही नाही. तर याचा आन्सर असणार आहे एक, दुर्बळ माणूसही यशस्वी होतो. ते असंच म्हटलं आहे की लंगडी घोडी शर्यत जिंकते.
पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सदतीस, डोंगर उंदराला जन्म देतो. डोंगर उंदराला जन्म देतो म्हणजे काय? मोठं काम यशस्वी होणार का? नाही, कारण इथे डोंगर उंदराला जन्म देते. डोंगर हत्तीला जन्म दिला असता डोंगराने किंवा डोंगरापेक्षा पर्व मोठ्या गोष्टीला जर जन्म दिला असता तर आपण काय म्हणलं असतं की मोठं काम यशस्वी झाले. पण इथं काय झाले, मोठ्या कामातून जास्त कष्ट आणि क्षुल्लक परिणाम मिळालेत, म्हणून आपण इथे म्हणू शकतो की मोठ्या तयारीनंतरही क्षुल्लक परिणाम मिळाले. तर ऑप्शन क्रमांक दोन हे बरोबर आन्सर असणार आहे. पुढचा प्रश्न अडतीस नंबर, कानावर पडत नाही म्हणजे काय येतं? ऐकू येत नाही. याचा आन्सर आहे ऐकू येत नाही. पुढचा आहे एकोणचाळीस नंबरचा, कानाशी वाजणे. कानाशी वाजणे म्हणजे आपण काय म्हणतो? सावधान करणे. याचा अर्थ आहे सावधान करणे. तर ऑप्शन क्रमांक दोन हे बरोबर आन्सर असणार आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चाळीस, रंगात भिंगरी होणे. रंगात भिंगरी होणे म्हणजे आनंदी होणे, खूप उत्साही होणे. तर इथे उत्साही होणे या तीनमध्ये तर कुठे ऑप्शन दिसत नाही. आनंदी होणे किंवा आनंदात बुडणे हा एक ऑप्शन आहे, म्हणजे ऑप्शन एक नंबर हा करेक्ट आन्सर असणार आहे. पुढचा प्रश्न एक्केचाळीस, माकडाच्या हाती कोलीत. माकडाच्या हाती कोलीत म्हणजे काय? निरुपयोगी वस्तू मिळणे नाही, उपयोगी वस्तू मिळत नाही, दुधाळ गाय मिळणे नाही. तर याचा आन्सर आहे शस्त्र मिळणे. माकडाच्या माकडाच्या हाती कोलीत म्हणजे काय? शस्त्र मिळणे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक बेचाळीस, पोटाची खळगी भरणे. पोटाची खळगी भरणे म्हणजे तृप्त होणे का नाही, भूक वाढणे का नाही. पोटाची खळगी भरणे, भूक मिटवणे, भूक संपली पाहिजे, वाईट खाणे आहे का नाही, तर उपासमारी थांबवणे. याचा आन्सर आहे ऑप्शन क्रमांक एक. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक ते त्रेचाळीस, तोंडाला पाणी सुटणे. तोंडाला पाणी सुटणे म्हणजे तहान लागणे आहे का नाही, रडणे नाही, घाबरणे नाही. तर याचा आहे आन्सर ऑप्शन क्रमांक दोन, खाण्याची इच्छा होणे. प्रश्न क्रमांक चव्वेचाळीस, रक्त आटवणे. रक्त आटवणे म्हणजे परिश्रम टाळणे का नाही, इथे परिश्रम करणे, तर परिश्रम करणे हे गरजेचं आहे. म्हणजे परिश्रम टाळणे आहे का नाही, आजारी होणे का नाही, रक्त सांडणे आहे का नाही, तर इथे घेणे अपार कष्ट करणे, रक्त आटवणे म्हणजे काय म्हणतो आपण? कष्ट करणे, कष्ट घेणे. प्रश्न क्रमांक पंचेचाळीस, सात रक्ताची प्याली. तिथं पाप करणे आहे का नाही, पुण्य आहे का नाही, उपवास करणे नाही. याचा आन्सर आहे मोठे अपराध करणे, म्हणजे काय म्हणतो आपण? सात रक्ताची प्याली. प्रश्न शेहेचाळीस, घोडा पळवणे. घोडा पळवणे, घोडा विकणे नाही, धावणे, शर्यत धावणे. आता याच्यामध्ये घोडा विकणे हा तर ऑप्शन नाही, काम करणे नाही, आता हे दोन राहिले, पण शर्यत धावणे का नाही हा पण ऑप्शन नाही. याचा आन्सर आहे चोरी करणे.
प्रश्न क्रमांक सत्तेचाळीस, डोळ्यात धूळ फेकणे म्हणजे काय? आपण म्हणतो फसवणे. आपण म्हणतो ना एखाद्याने माझ्या डोळ्यात धूळ फेकली किंवा त्यानं मला फसवलं, तर आपण त्याचा आन्सर असा आहे की डोळ्यात धूळ फेकणे. प्रश्न क्रमांक एकोणपन्नास, नादी लागणे. नादी लागणे म्हणजे काय? शांत आनंद देणे आहे का? आनंद देणे आहे का? नाही. मदत करणे आहे का? नाही. शांती देणे आहे का? नाही. नादी लागणे म्हणजे त्रास देणे. एखाद्याला आपण त्रास देतो आणि आपण म्हणतो ना, तू माझ्या नादी नको लागू. एक गाणं पण आहे, नादी नको लागू. तर त्रास देणे. प्रश्न क्रमांक एकोणपन्नास, गाढवाच्या डोक्यावर बर्फ. आता गाढव बर्फ खातं का? नाही खात. हानी होते का? नाही होत. काहीही न होणे हे पण ऑप्शन नाही आहेत. हे तीन ऑप्शन चुकीचे. ऑप्शन क्रमांक एक, निरोगी व्यक्तीला मौल्यवान वस्तू मिळणे म्हणजे आपण काय म्हणतो, गाढवाच्या डोक्यावर बर्फ देणे किंवा बर्फ असणे. प्रश्न क्रमांक पन्नास, पाय जमिनीवर नसणे. दुःख होणे का? नाही. संकट येणे का? नाही. राग येणे का? नाही. तर याचा आन्सर आहे पहिला, खूप आनंद होणे, खूप आनंदी होणे. मित्रांनो, आपण पाहिला या महत्त्वाच्या म्हणी आणि वाक्यप्रचार परीक्षेत वारंवार विचारले जातात आणि गुण मिळवण्यासाठी खूप महत्त्वाचे ठरतात. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.